गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आपण इथे कधीच फिरतोय, आपल्याला गडाकडे जायचा रस्ताच नाही सापडत आहे. हा रस्ता आहे किल्ल्याकडे जायचा, छान रस्ता आहे. वरती चढायचं थोडंफार. हां, इकडे पायरी, ती पायरी तुटली तिथे. इथे किल्ला पूर्ण पडला आहे. किल्ला पूर्ण वडाच्या झाडामध्ये रूपांतर झालं किल्ल्याचं. ही काय आहे तोफेची अवस्था आणि ही काय आहे किल्ल्याची अवस्था. तर नमस्कार मित्रांनो, मी विकास काळे आणि मी 75 forts चॅलेंज करतोय. त्याच्यामध्ये 75 किल्ल्यांचं दर्शन मी करणार आहे. आणि आज आपण आलेलो आहे आंबोळ या किल्ल्यावर आणि या किल्ल्याची परिस्थिती बघा, पूर्ण तुटला आहे किल्ला. आणि इथे एक तोफ ठेवली, ती पण खराब कंडिशनमध्ये. ह्या किल्ल्यावर मोठं वडाचं झाड एकदम, त्या वडाच्या झाडाचे जी ते हे असतं, लोंबकळतो आपण त्याला, ते जमिनीत उगवून त्याचं नवीन झाड तयार झालं. असे खूप सारे झाडं इथे तयार झाले. इथे सदर असावी मित्रांनो, हे बघा वाडा असावा, इथे एक मंदिर असावं छोटंसं. इथे वाडात झाड कसलं मोठे. इथे बघूया काय, ही विहीर आहे इथे किल्ल्यावरची, ती पूर्ण सुकलेली आहे. आणि इथे हौद आहे, घोड्यांना वगैरे पाणी प्यायला असावं. हे किल्ल्याचं काय राहिलंच नाही, तटबंदी बुरुज सगळं पडलंय मित्रांनो. हे बघा, काय दाखवणार आहे मी तुम्हाला आणि का नाही यावं अशा किल्ल्यांवर.
तरी काय नसलं तरी पण पर्यटक इथे येत नाही म्हणूनच तर परिस्थिती अशी झाली. जर समजा पर्यटक येत असते, सरकारला जर ह्या किल्ल्याकडनं पैसा भेटत असता तर सरकारने ह्या किल्ल्याकडे लक्ष दिलं असतं. देतील पण टाईम लागेल. आणि टाईम किती वर्ष लागतो माहिती आहे का? डायरेक्ट 150 वर्ष, 150 वर्ष टाईम लागतो सरकारला किल्ल्यांकडे लक्ष द्यायला. ते बघा इथे वाडा असावा, एवढं मोठं वडाच झाड आहे, हे जरी पुजलं गावच्या लोकांनी जर लक्ष दिलं असतं तर बरोबर झालं असतं. इथे बघा, इथे सगळीकडेच बघतो आपण, इथे सुद्धा लावले वडाच झाडाची पूजा केली वटपौर्णिमेच्या दिवशी. किल्ल्याची पूजा काय राहिलंच नाही मित्रांनो. हा किल्ला आहे कोण म्हणणार पण नाही, भगव्यासाठी केले पण त्याच्यावर पण भगवान आहे, कपडा आहे नुसता. आणि इथं तुम्हाला बुरुज दिसतोय का? हे बघा बुरुज, हा बुरुजवर पूर्ण झाकले गेले, झाडे बिडे चढली पूर्ण. असा उद्ध्वस्त झालेला किल्ला आहे. या किल्ल्याचं दर्शन झालेलं आहे, आता आपण निघूया. चला, मूड खराब होऊन जातो माझा, असं आधीच एकदम हे झालेलं असतं आणि असं किल्ल्याचं दर्शन झालं की एकदम मूड खराब होऊन जातो. बट काय नाही, होईल या किल्ल्याचं सुद्धा काम, किल्ल्याचं संवर्धनसुद्धा होईल. तोपर्यंत भेटूया उद्या, काळजी घ्या, बाय बाय, जय शिवराय.